मित्रांनो एक चांगली प्रेक्षणी आपल्याला गाडी बघायला भेटली गट क्रमांक कर सातमध्ये दे। राहुल दादा नमस्कार नमस्कार दादा आज राजा भाईंचा राजा आणि आपला मातृपाला सांगा ना नियोजन वगैरे कसं काय झालं नियोजन भरपूर दिवसापासून चालेल आपण त्याचे म्हणजे किंमत पण केली होती विकत घेण्यासाठी तर काही कारणाने काय त्यांना द्यायचा नव्हता ऑलरेडी त्यांच्या भावाने एक चिमण्याची विक्री केली होती बोल होते आमच्या घरामध्ये एक दावणीला पाहिजे मग सम्राटाने हा ठेवायचा आम्हाला त्याच्यामुळे मग मी पण नाही पुढे काही विषय घेतला पण योगायोगाने अं पाळायची इच्छा होती त्या जे आधात मध्ये आपला मथुर खूप जोराने स्पीडने पालतो त्याच्यामुळे मग नियोजन चालूच होता कुठल्या तरी हिंदकेरी चांगल्या मैदानाला ही गाडी आज पालवली आनंद वाटला आज एक मोठं मैदान मैदान पारंपरिक मैदानाबद्दल काय बोलाय पुसेगाव नंतर हिंद मैदान कोरेगावचा संबोधला जातो या शर्यती क्षेत्रामध्ये आणि आज आनंद वाटत का हिंद मैदानाला जिथे जिथे असतो आपला तिथे तिथे आपण पळत असतो कारण की आपण कधी पैशाच्या मागे नाही पळालो बरोबर त्याच्यामुळे जिथे हिंद केसरी मैदान असेल तिथे नक्कीच आवर्जून पळत असतो नक्कीच दादा प्रेक्षकांचा प्रेम देखील मिळते बघा आता तुम्ही चिमण्याचा विषय घेतला आपलेच मित्र रविदा त्यांनी पण प्रयत्न केला होता चिमण्यासाठी मला तर तेच बोलत होते शाकीर बाय आता का तुम्ही आलेस ते तर बहुतेक व्यवहार झाला असता मी बोललो रवी शेट्ट घाई घाईने निघून गेला कानावर टाकलेला माझ्या पण मला त्या टाइम मला काही रवी शेट बोलला नाही तर मी आलो असतो सोबत त्याच्या पण अस काय हरकत नाही ज्याच्या नशिबामध्ये होता त्याला भेटला चिमण्या आणि ते पण आपले जवळचे आनंद आहे का सगळे आपला एक शर्यती क्षेत्रातील कुटुंब आहे कोणाच्या तरी दावणीला गेल्यानंतर आपल्याला त्याचा आनंद होतो आणि आज तर मला जास्त आनंद असा होतो एक सामान्य बैलगाडा मालकाच्या नंदीमध्ये पाहायला भेटला आता आमचा इब्राहिम भाऊ पण मोमेटन आहे पण ते सुद्धा खूप नंदीला जीव लावतात शंभर टक्के त्यांची पण एक अपरिचित जोडी होती बिनोडची राजा आणि रोमन पूर्ण आपला जो बै, बैलगाडा क्षेत्र आहे मुंबई मधला पाहून ठेवला होता एक टाइमला तसाच आज शाकीर बाय जाकीर बाय अजून त्यांचे बंधू असतील आज एक सामान्य कुटुंबामध्ये मला पळायला भेटला त्याचा जास्त आनंद आहे मला नक्की दादा आपण बघतो आपण बरेचशे अशा नवीन नवीन नंदीमध्ये वेगवेगळ्या नवीन चेहऱ्यामध्ये नेहमी पलत असतो काय सांगाल आधी पण बोललो होतो जे या सामान्य कुटुंबामध्ये ज्यादा नंदी पळेल त्या नंदीमध्ये पाळायची खूप इच्छा असते माझी आणि जो पळतोय त्याच्यामध्ये पळत राहणार मी नक्की आज तुमच्या सोबत बघा छोटे छोटे सवंगडी यांच्याबद्दल तुमचं प्रेम अधिक असतं म्हणजे एक मान दिलं जाते त्यांना या छोट्या मोरांना काय बोलतो यांच्याबद्दल आहे <laughs> <laughs> हा मथुर आमच्या घरी मथुरची पॅन दिसते पण जास्त बिकत्या याला ओळखता का तुम्ही आपला आजच्या गाडीचं नाव घे ते बोल गड क्रमांक सात सुटला सात मध्ये सुंदराची लढत चौदा मागा धुळ्या उडत पुढं बैल पत्या सुंदराच्या गाड्या पहत्या दोन गाड्या सुंदराची लढत आहे शेवटच्या अक्षणाला बाजी कोण मारतोय सुंदराची गाडी पहते मथुर ची गाडी बहत आहे अतिशय सुंदर आणि कलांच काहीच मथुर अतिशय सुंदर आणि मथुरच निर्वाद वर्चस्व नक्कीच मित्र एक चांगलं वाटत राहुल म्हणजे एक छोट्यांना देखील किती म्हणजे आपल्या तुमच्या नावाचं बोला किंवा आपल्या मथुर वरती प्रेम आहे काय बोलाल घाटावरती आल्यानंतर छोटे छोटे लहान पोर असतात ते नेहमी माझ्या सोबत असतात कोणी हातात पकडतो तर मी अक्षरशः जेव्हा मैदानात येतो तेव्हा ते नक्कीच असे वीस पंचवीस पोरांचे चेहरे आहेत लहान लहान ते येऊन आवर्जून भेटतात आणि नेहमी बघतो की तुम्ही त्यांना लगेच जवळ पण करता म्हणजे इतर व्यक्ती असतात मला लहान पोरं आवडतात जास्त लहान पोरं आवड मला जास्त कारण की लहान मुलं देवाने घडवलेले जो बाळपण आहे कारण की सात वर्ष आठ वर्ष नऊ वर्षापर्यंत सगळ्या गोष्टी त्यांना माप असतात त्याच्यामुळे ते देवरूपात असतात मग ते लहान बाळ सगळेच मला आवडतात तसं मी माझ्या दोन्ही मुलांना जीव लावतो तसंच जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहेत ते पण छोटे पुढारी आहेत छोटे बैलगाडा शौकिंग आहेत ते पण माझे आवडते मी पण त्यांचा चाहत आहे ते जर माझे चाहते संदेश काय द्यायला यांना आता बघितलं दोन तीन पोरं कॉलेजवरनं आलेत छोटे म्हणजे नवी दहावीची अशी वाटत शाळेत ना आलेली आधी शाळा शिका आई वडिलांचं कुठेतरी सांभाळ करा कारण की कुठेतरी कामधंदा बिझनेस करायला पाहिजे आपण ते बिझनेस केल्यानंतर दोन पैसे येतील ना प्रत्येक क्षेत्रामध्ये पैशाशिवाय नाद होत नाही पण पैसे कमवल्यानंतर आपण या नादामध्ये आलो पाहिजे आहे का नाही पहिले पैसा आपणा सपना मनी मनी या बरोबर बरोबर ना हा <laughs> सगळ्यांच्या गाड्या बघतील आज दादा मोठ्या मोठे मोठे नंदी आल्या शुभेच्छा असतील सर्वांना दादा आज मथुर कडे बघता काय का आज खरोखर एक चांगला स्पीड बघायला भेटला मथूरचा स्पीड बघायला तसा आज स्पीड लावला मथुर त्याच्यात स्वतःच्या धमक आहे का तोल जेवढे आदात असतील हलके त्यांना स्वतः उचलून नाही पाखऱ्याला बघितलं असेल पलताना येस माहिती घोटसा सरज्याला बघितला असेल पलताना त्याच्यानंतर आज राजाला बघितलं असेल पलताना अतिशय मथुरी ते खूप फिड मी पलतो आणि त्याला जास्ती आदत असल्यानंतर हलके वासरा असल्यानंतर तो एकदम त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास न देता तो स्वतःचे गाडी हा बरोबर हिमची असं एक वैशिष्ट्य कधीच म्हणजे साईड लावून जात नाही बरेच आपण बघतो मुंबई बिंजोड गाडी कुठेतरी तासाची इकडे चालली असं मथुर लगेच एक एका पावलांचा लगेच गाडी मधो मधे आणते शहा येतो त्याला प्रत्येक गोष्ट कळते एक माणसाप्रमाणे त्याला कळते प्रत्येक गोष्ट कधी तो नाराज नाही करत हारजीत होत असते शंभर टक्के पण आता पळणारे खूप नंदी भेटतील तुम्हाला खूप स्त्रीडचे नंदी भेटतील पण असा शाना नंदी नाही भेटणार बरोबर कारण की कधी फाटी शिवत नाही तर फाटीमध्ये आता मागे पण सैराट त्या साईडला खेचत होता बिन रोडला आपला आकाश शेटराव होते त्यांच्या विरोधामध्ये गाडी पळत होती आपली बिन रोडला त्याला तिकडे जाऊन नाही दिला मग त्याच्यानंतर आता वापस एकदा सैराट पळला तिकडून जाऊन इकडे आला म्हणजे कधी दुसऱ्या नंदीला पण असं पण पटवळ पळतो स्वतःच्या दमवर पळतोय कोणत्या नंदीला पलताना नाही त्रास देत नाही काय मथुरच बघा ना आता आपण आतिश पाटीलच्या सुंदर मध्ये पलवला सर्जामध्ये म्हणजे छोटी छोटी वासरे आहेत ना त्याच्यामध्ये एकदम टॉपचा स्पीड लागते पण अलीकडे लोकांची मागणी वाटते की मथुर मेहबूब महाराष्ट्राची लाडकी आहे जोडी पण पलायली पाहिजे महबूब पण चांगला आहे कुठं कुठेतरी प्रेक्षकांचा सा चांगला पलाला नाही पलाल तरी ती काही मनातली जोडी आहे कमी पलेल जास्ती पलेल कमी पलाल तरी तो काय आमचा घरोबा आहे बरोबर दीपक शेठ जेव्हा बोलतील तेव्हा त्यांच्यामध्ये कधी बोलतील तेव्हा पळेल मथुर असं काहीच नाही आताच नियोजन होता पाठीमागे आमचा पण त्यांची गाडी तो वासरामध्ये पडत होती मुंगाजी दादाच्या मग ते आपल्याला मी बोललो गाडी फोडू नका जोपर्यंत गाडी पडत नाही ना तोपर्यंत फोडू नका मग आपल्या मुलं कुठं कमी जास्त झाला पडली गाडी तर आपल्यालाच वाईट वाटेल कारण की आपल्याला नेहमी गुलालात बघायचंय मैबुगला चालेल दादा शेवटचा प्रश्न फक्त जास्त वेळ नाही दादा आता बघा नवीन खरेदी बद्दल थोडस चालू होती चर्चा पण ती अजून मुंबईला आपल्याला बघायला नाही वाटली खरेदी करू आपण पण खरेदीसाठी काय आता एकच महिना राहिलाय आपल्याला मुंबईला त्याच्यामुळे खरेदी करायची टॉपची करायची जलवाचा चालू त्यांना बोलू मध्ये पळून द्या ना आम्हाला कारण की तिकडून येऊन इथे मुंबईमध्ये पळाले तर आमच्या मुंबईमध्ये पळल्यानंतर आम्हाला आनंद आन, होईल बरोबर मुंबईमध्ये पळाला नाही तर मग मजाच नाहीत ना आज पण आमचा विषय झाला व्यवहाराबद्दल काल पण विषय झाला पळून द्या आज पळायला वाटत बहुतेक गटाला इथे गटपास झाला जळवा चालेल दादा शुभेच्छा तुम्हाला धन्यवाद